जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं स्वागत. पुन्हा तीच चाल. <clears throat> सावधान, मराठा विरुद्ध मराठा लढवला जातोय हे लक्षात घ्या. मित्रांनो, सावध व्हा, प्रतिक्रिया देणे टाळा व एकमेकांना जोडा. तुम्ही म्हणाल हा काय संदेश आहे? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण 1.5-2 वर्षापासून उपोषणाचा हत्यार माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपसला आहे आणि या माध्यमातून मराठा व कुणबी एकच आहे हे सांगण्याचा सतत प्रयत्न करत आहोत. अशा वेळी आपणास टार्गेट करण्यासाठी किंवा हे आंदोलन दडपण्यासाठी काही गोष्टी होत आहेत, तेव्हा सर्व समाज हा जरांगे पाटलासोबत आहे, तरीसुद्धा आपण पुन्हा एकदा एकजूट होण्याची गरज आहे असं मला वाटतंय व एकसंघ राहण्याची गरज आहे. त्यासाठी एकजूट व्हा, राजकीय लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका व त्यांच्या हातचे बाहुले बनू नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. या अगोदर <clears throat> OBC versus Maratha हे लढून झाले, पण त्या षडयंत्राचा कुठेही उपयोग झाला नाही. समाज मनात त्याचा परिणाम झाला नाही. हे जरी सोशल मीडियावर दाखवत असतील तरीही तसा गावगाड्यात कुठेही कसलाही प्रश्न उद्भवला नाही. तेव्हा OBC versus Maratha करून ही चाल फसलेली आहे, म्हणून आता मराठा विरुद्ध मराठा लढवला जातोय. म्हणून म्हणतोय सावधान व्हा आणि एकजूट राहा, कारण हे नवं षडयंत्र आहे. या नवं षडयंत्रामध्ये मराठ्यांच्या विरुद्ध मराठेच लढवले जाणार आहेत. आता गॅजेटियर लागू होणार आहेत, मग ते सातारा गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल अथवा निजाम हैदराबाद गॅजेट असेल, ही तीनही गॅजेट लागू होणार आहेत. पण त्याचं श्रेय हे जरांगे पाटलाला जाऊ नये म्हणून ही धडपड आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही ऐकलं असेल किंवा पाहिलं असेल, जरांगे पाटलाचं आरक्षण हे मोडीत काढण्यासाठी काही मंत्रीसुद्धा उपोषणाला बसू शकतात आणि तो प्लॅन सध्या रचला जात आहे, हेही गांभीर्याने घ्या. कारण मराठा आरक्षण मोडीत काढण्यासाठी मराठा आरक्षणावरच मंत्र्यांना उपोषणाला बसवायचं आणि 10 टक्क्यावर बोळवण करायची, असा यांचा डाव आहे. दुसरी गोष्ट, काल परवाची एक गोष्ट आहे. तुम्ही सोशल मीडियावर, टीव्हीवर किंवा आणखीन कुठं ऐकला असेल, वर्तमानपत्रात वाचला असेल, कोल्हापूरमध्ये कधी नव्हे त्या छपरी 42 संघटना एकत्र आल्या आणि त्या मराठा आरक्षणासाठी लढणार असा त्यांनी निर्धार केला आहे. या संघटना कोणत्या, कशा उगवल्या? या संघटना या अगोदर आधीही उगवल्या होत्या, सर्वांना परिचित आहेत. त्या कधीतरी येतात आणि आपली स्वार्थी घरं भरतात, राजकीय पतं उपभोगतात आणि मॅनेज होऊन सोडून देतात. अशा ह्या संघटना. तेव्हा आठवण येते <coughs> अलीबाबा आणि 40 चोरांच्या गोष्टीची. ह्या 42 संघटना जरी एकत्र आल्या तरी यांच्या मिटिंगला 420 लोक नव्हते, हे देखील लक्षात घ्या. तेव्हा एक शेर काफी है, अगर 100 कुत्ते भी भौंकने लगे तो शेर को कुछ नहीं होगा. तशी घटना आहे. एका वाघाला घेरण्यासाठी, एका वाघाला बदनाम करण्यासाठी, त्या वाघाचं आरक्षण मोडीत काढण्यासाठी, त्याचा संघर्षाला शह देण्यासाठी ह्या 42 लालची संघटना समोर येत आहेत आणि ह्या तुकडा फेकला की मॅनेज होणार आहेत, हे लक्षात ठेवा. तेव्हा जो समाजाशी कधीही गद्दारी न करणारा, निस्वार्थी, निष्कलंक, कुठलाही डाग नाही, कुठलीही केस नाही आज तागायत, अशा वेळी जरांगे पाटलाची साथ देणं हे अत्यावश्यक आहे. म्हणूनच म्हणतो, सावध व्हा, एकजूट व्हा. या संघटनांनी आत्तापर्यंत कित्येक वेळा मॅनेजमेंट केलेली आहे, आपली घरं भरलेली आहेत. गरीब समाजाला बळीचा बकरा बनवून स्वतः राजकीय पदं उपभोगली आहेत. तेव्हा या संघटनांच्या नादी न लागता, यांना ट्रोल न करता, यांच्यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य न करता, यांना भाव देऊ नका, यांच्यावर प्रतिक्रियाही देऊ नका, आपला लढा कायम ठेवा, एवढंच सांगायचं. महत्त्वाचा मुद्दा असा आहे, बुढा शेर कभी घास नाही खाता, हे लक्षात ठेवा. जरांगे पाटलासारख्या वाघावर असे 40च काय हजारो कुत्रे जरी सोडले तरी वाघ मागे एकही इंच हटणार नाही. शे म्हणतात, यांचं मत आहे आणि काही राजकीय मंत्र्याचंही मत आहे की जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज नाही. याचा अर्थ काय घ्यायचा? एक वेळ मानू जरांगे पाटील म्हणजे संपूर्ण मराठा समाज नाही, ठीक आहे, तुम्हाला हवे असेल, तुम्ही 96 कुळी असाल, 92 कुळी असाल, आम्ही तर क्षत्रिय मराठे आहोत, तुम्ही कुणबी आरक्षण घेऊ नका, तुम्हाला घ्या कोण म्हणतंय, पण जरांगे पाटील म्हणजे समाज नाही हे म्हणणं तुमचं जरी बरोबर असेल तरी जरांगे पाटलासोबत 6 कोटी समाज आहे हे सुद्धा निर्विवाद सत्य आहे. आणि त्यांना हे म्हणूनच आपल्या बोकांडीवर 10% आरक्षण लादायचे. गरीब मराठा समाजाच्या नावाखाली आत्तापर्यंत लढणाऱ्या ह्या छपरी संघटना व नेते यांनी आपली घरं भरली, राजकीय पदं उपभोगली व स्वतःमध्ये उन्नती केली, पण समाजाच्या पदरी मात्र हमखास निराशा आली. म्हणूनच गलित गात्र झालेल्या या मराठा समाजामध्ये एक उदयोन्मुख न भूतो न भविष्यती कधीही न निर्माण होणारं छत्रपती शिवरायानंतर जर नेतृत्व निर्माण झालं असेल तर ते खास संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे एकमेव व्यक्तिमत्व आहे. तेव्हा या व्यक्तिमत्वाला न सोडता आपण एकजूट होऊन या लढ्याला साथ दिली पाहिजे, एवढी कळकळीची विनंती हे सांगून मी तुम्हाला सावध करतोय. आपल्याला कोणाला ट्रोल करायचं नाही, कोणावर प्रतिक्रिया द्यायची नाही. अशा वेळी सर्वांनी एकजूट व्हायचं आणि आलेल्या कुत्र्यांना तसंच भुंकू द्यायचं. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.